नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकादशीचा जन्म कसा झाला किंवा मग एकादश म्हणजे कोण किंवा मग आपण हा उपवास का करतो याविषयीची पौराणिक कथा पाहणार आहोत. संपूर्ण हिंदू संस्कृतीमध्ये संपूर्ण वारकरी संप्रदाय ह्या एकादशीचं व्रत अनेक प्रकारे करतात, पण हा उपवास केलाच जातो. तर हा उपवास करतो मग ही एकादशी कोण किंवा याचा जन्म कशापासून झाला, याची नेमकी कथा काय आहे याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर
एकादशी आणि दुप्पट खाशी असं म्हटलं जातं. तर दर एकादशीला उपवासाच्या खमंग पदार्थावर ताव मारला जातो. आजही अनेक घराघरात एकादशी अत्यंत मनोभावे उपवास करतात. तर एकादशीच्या दिवशी सकाळी पूजा, त्यानंतर उपवास आणि हरिनामाचा जप असा कार्यक्रम अनेक घरामध्ये आवर्जून केला जातो. मात्र एकादशी म्हणजे नेमकं काय किंवा या शब्दाची उत्पत्ती कशी झाली, ही एकादशी म्हणजे कोण किंवा आहे कोण, भगवान विष्णूशी या दिवसाशी काय नाते आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. भगवान विष्णूची आराधना करण्याचा हा एकमेव दिवस मानला जातो आणि एकादशीला हरिदिनी असे सुद्धा म्हटले जाते. एकादशी ही विष्णूच्या साधनेसाठी असली तरीही ती वैष्णव आणि स्मार्त सर्वात करतात. या दिवशी संपूर्ण दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी पारणं केलं जातं. वर सांगितल्यानुसार एकादशीत स्मार्त आणि भागवत असे दोन प्रकार आहेत, म्हणजेच दोन प्रकारच्या एकादशी येतात. ज्या पक्षात हे दोन भेद संभवतील तेव्हा पंचांगणात पहिल्या दिवशी स्मार्त आणि दुसऱ्या दिवशी भागवत असे लिहिलेले असते. एकादशी हा हिंदू पंचांगणानुसार प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पक्षातला अकरावा दिवस मानला जातो. हिंदू पंचांगणानुसार महिन्यातून दोन वेळा एकादशी येतात, म्हणजेच महिन्यातून दोन वेळा म्हणजेच पंधरा दिवसाला एक अशी एकादशी येते. या महिन्यातल्या नेहमीच्या एकादशी करण्याची परंपरा आहे. प्रत्येक मासात दोन याप्रमाणे वर्षभरात चोवीस एकादशी येतात. त्यांना विविध नावांनी ओळखले जाते. अशीही एक आख्यायिका आहे की मूर नावाच्या दैत्याने त्रैलोक्य जिंकून घेतले आणि तो कोणत्याही देवाला जुमेनासे झाला. स्वतः विष्णू युद्धात उतरले, मात्र मूर दैत्याला ब्रह्मदेवानी असा वर दिला होता की मूर कधीही पुरुषाकडून अवध्य राहील, कोणताही पुरुष त्याला ठार मारू शकणार नाही. विष्णूंनी माया रचली अविश्रांत चाललेल्या या युद्धामुळे थकल्याची बतावणी त्यांनी मूर दैत्याकडे केली. विश्रांती घेण्यासाठी ते बद्रिकाश्रमात एका गुहेत जाऊन पहुडले, म्हणजेच झोपी गेले. बराच काळ लोटला तरी ते परत आले नाहीत, म्हणून मूर दैत्याने गुहेवर हल्ला केला आणि निद्रिस्त विष्णूवर शस्त्र उगारलं. त्याच वेळेस निद्रिस्त विष्णूच्या शरीरातून एक दिव्य स्त्री प्रगट झाली. तिने मूर दैत्याशी युद्ध केलं आणि त्याचा नाश केला. विष्णूच्या अकराव्या इंद्रियाद्वारे म्हणजेच मनाद्वारे या देवीची उत्पत्ती झाली, म्हणून तिचे नाव एकादशी पडले. विष्णूंनी मायाशक्तीद्वारे मूर दैत्याचा नाश केला म्हणून मुरारी हे नाव पडले. अशाच प्रकारे अनेक एकादशीचं महत्त्व सांगणाऱ्या कथा पुराणात सांगितल्या आहेत. प्रत्येक एकादशीच्या व्रताचं फळ वेगवेगळं आहे आणि प्रत्येक एकादशीचं नाव सुद्धा वेगळं आहे. या चार म्हणजेच चोवीस दशांशातील आषाढी आणि कार्तिकी अशा दोन मोठ्या एकादशी मात्र सर्वत्र केल्या जातात. आषाढ शुद्ध एकादशीला आषाढी आणि कार्तिक शुद्ध एकादशीला कार्तिकी असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीला शेषशयनी भगवान विष्णू झोपी जातात आणि ते कार्तिकी एकादशीपर्यंत झोपलेले असतात अशी धारणा आहे. त्यामुळेच आपल्याकडे आषाढ शुक्ल अकराला चातुर्मास सुरू होतो, तो कार्तिक शुक्ल अकराला संपतो. चार महिन्यात धार्मिक व्रताची माणसं अनेक व्रतवैकल्य सुद्धा करतात. आषाढ महिन्यातील जून जुलै शुक्ल शुद्ध पक्षातील अकराव्या तिथीला प्रथमा एकादशी, महाएकादशी, देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं. या दिवसाचं धार्मिक महत्त्व मोठं आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू श्रीसागरात शेषनागावर योग निद्रेत असतात. कार्तिक एकादशीला प्रबोधिनी ही योगनिद्रा संपते. या काळात मांसाहार वर्ज्य मानला जातो. चैत्रापासून फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील एकादशीची नावे याप्रमाणे आहेत. कामदा एकादशी, मोहिनी एकादशी, निर्जला एकादशी, शयनी एकादशी, पुत्रदा एकादशी, परिवर्तनी एकादशी, पाशांकुशा एकादशी, प्रबोधिनी एकादशी, मोक्षदा एकादशी, प्रजावर्धिनी एकादशी, जयदा एकादशी, आमलकी एकादशी. कृष्ण पक्षातील एकादशीची नावे या पद्धतीने आहेत. पापमोचनी, वरुधिनी, अपरा, योगिनी, कामिका, अजा, इंदिरा, रमा, फलदा, सफला, षटतिला व विजया एकादशी. ह्या एकूण चोवीस एकादशी उपवास म्हणून केल्या जातात.